आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मेक इन इंडिया उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण. सर्व देशवासियांसह विकसित आणि आत्मनिर्भर भारत बनवण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा निर्धार. जम्मू आणि काश्मीर विधानसभेच्या दुसऱ्या टप्प्यात सव्वीस मतदारसंघात शांततेत मतदान सुरू. गोल्डमन सॅक्सच्या अंदाजानुसार दोन हजार तीसपर्यंत सर्वात वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांमध्ये भारताचा समावेश. आणि मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारतीय खेळाडूंची विजयी सलामी. केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया उपक्रमाला आज दहा वर्ष पूर्ण झाली. याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांचं कौतुक केलं आहे. देशातल्या एकशे चाळीस कोटी नागरिकांचा एकत्र निर्धार यातून दिसून येतो. यामुळे विविध क्षेत्रातली निर्यात वाढली, उत्पादन क्षमतेचा विकास झाला आणि अर्थव्यवस्था मजबूत झाल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. सुधारणांच्या मार्गावर देशाची प्रगती सुरू राहील आणि एकत्रितरित्या आपण आत्मनिर्भर आणि विकसित भारत बनवू, असं त्यांनी सांगितलं. गुंतवणूक वाढवणं, संशोधनाला चालना देणं, जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा उभारणं आणि उत्पादन, आरेखन आणि नवोन्मेष या क्षेत्रात देशाला आघाडीचं स्थान मिळावं यासाठी सरकारनं हा उपक्रम सुरू केला होता. आता मोबाईल निर्यातीत भारत जगात दुसऱ्या स्थानी पोहोचला आहे. उत्पादन आधारित सवलत योजनेमुळे विविध क्षेत्रात सव्वा लाख कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक आली आहे. गेल्या दशकभरात तासाला एक या वेगानं स्टार्टअप देशात सुरू झाले आणि पंधरा नागरिकांना रोजगार मिळाला. कोरोना लस उत्पादनातही भारतानं आघाडीचं स्थान घेतलं आणि जगातल्या एकूण लशींपैकी निम्म्या भारतानं पुरवल्या. बिहारच्या मारहोरा इथं सुरू असलेल्या रेल्वे इंजिन प्रकल्पातून प्रथमच निर्यातीची सुरुवात केली जाणार असल्याची माहिती रेल्वे मंत्रालयानं दिली आहे. Webtech locomotive private limited आणि भारतीय रेल्वे यांनी संयुक्तपणे सुरू केलेल्या या प्रकल्पातून आफ्रिकेत रेल्वे इंजिनांची निर्यात करण्यात येईल. पुढच्या वर्षीपासून या इंजिनांची निर्यात सुरू होईल, असंही रेल्वे मंत्रालयानं म्हटलं आहे. वक्फ सुधारणा विधेयकाचं पुनरावलोकन करण्यासाठी स्थापन झालेली संसदेची संयुक्त समिती आपला अहवाल हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यात सादर करेल, अशी अपेक्षा केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी व्यक्त केली. समितीला एक कोटीपेक्षा जास्त निवेदनं प्राप्त झाली, असंही रिजिजू यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळाला शंभर दिवस पूर्ण झाल्याबद्दल रिजिजू दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. संयुक्त समिती विविध सरकारी आणि खासगी संस्थांकडून सूचना मागवत असून यावर व्यापक चर्चा सुरू असल्याचं ते म्हणाले. वक्फ कायद्यात या आधीही बदल झाले आहेत, मात्र यावेळी व्यापक चर्चा केली जात असून हे लोकशाहीसाठी चांगलं असल्याचं ते म्हणाले.
सरकारच्या या कार्यकाळाला शंभर दिवस पूर्ण झाल्यानिमित्त यावर्षी दिल्लीत लोकसंवर्धन पर्व आयोजित करण्यात येणार आहे. याद्वारे अल्पसंख्य समुदायातल्या कारागिरांना आपल्या हस्तकला आणि हातमागावर उत्पादित केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन करता येणार आहे, अशी माहिती रिजिजू यांनी दिली. चालू आर्थिक वर्षात अडीच लाख लाभार्थ्यांना एक हजार कोटी रुपयांचं कर्ज दिल्याचंही त्यांनी सांगितलं. न्यायाधीशांनी सुनावणीदरम्यान कोणतीही पूर्वग्रहदूषित टिप्पणी करू नये, अशी ताकीद सर्वोच्च न्यायालयानं दिली आहे. कर्नाटक उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी एका सुनावणीवेळी केलेल्या वादग्रस्त टिप्पणीवर सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालच्या पाच सदस्यीय पीठाने सुनावणी केली, त्यावेळी पीठाने ही ताकीद दिली. इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या या काळात न्यायालयाच्या सुनावणीचं वार्तांकन होतं, त्यामुळे न्यायाधीशांनी संयमाने व्यक्त व्हावं, असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. जम्मू आणि काश्मीर विधानसभेच्या दुसऱ्या टप्प्यात सहा जिल्ह्यातल्या सव्वीस विधानसभा मतदारसंघांसाठी आज मतदान होत आहे. सकाळी अकरा वाजेपर्यंत एकूण चोवीस पूर्णांक दहा शतांश टक्के मतदान झालं आहे. या मतदारसंघातल्या एकूण तीन हजार पाचशे दोन मतदान केंद्रांवर आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. या टप्प्यात सुमारे पंचवीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतदार दोनशे एकोणचाळीस उमेदवारांचं भवितव्य ठरवणार आहेत. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदारांच्या रांगा लागल्या असून सर्वत्र कडेकोट सुरक्षा व्यवस्था असल्याचं आकाशवाणीच्या वार्ताहरानं कळवलं आहे. दरम्यान मतदान करून लोकशाही बळकट करण्यासाठी आपली महत्त्वाची भूमिका बजावावी, असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात मतदारांना केलं आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीची पाहणी करण्यासाठी पंधरा देशांमधल्या वरिष्ठ राजनैतिक अधिकाऱ्यांचं उच्चस्तरीय शिष्टमंडळ आज काश्मीरला भेट देत आहे. यात अमेरिकी अमेरिका, मेक्सिको, गयाना, दक्षिण Korea, Somalia, Panama, Singapore, Nigeria, Spain, दक्षिण Africa, Norway, Tanzania, Rwanda, Algeria आणि फिलिपाईन्स या देशातल्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज दुपारी नाशिकमध्ये भाजपाच्या उत्तर MAHARASHTRAतल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, MAHARASHTRA प्रभारी भूपेंद्र यादव, राष्ट्रीय संघ सहसंघटन मंत्री शिवप्रकाश यांच्यासह राज्यातले इतर नेते उपस्थित असतील. संध्याकाळी ते पश्चिम MAHARASHTRAतल्या पदाधिकाऱ्यांची कोल्हापुरात बैठक घेतील. राजकारणात कधी काय होईल ते सांगता येत नाही, म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची तयारी केली असली तरी याचा अर्थ युती नको असा होत नसल्याचं भाजपा नेते चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं.
झारखंड विधानसभेची निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीत भाजपा संयुक्त जनता दल आणि अखिल झारखंड विद्यार्थी संघटनेसोबत युती करणार आहे. तिन्ही पक्षांमध्ये जागावाटपाची चर्चा शेवटच्या टप्प्यात आहे. पुढच्या आठवड्यात जागावाटप जाहीर केलं जाईल, असं भाजपचे राज्य सहप्रभारी हेमंता बिस्वा शर्मा यांनी सांगितलं. भारत दोन हजार तीसपर्यंत सर्वात वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांमध्ये असेल, असं भाकीत गोल्डमन सॅक्स या अमेरिकन कंपनीनं वर्तवलं आहे. मजबूत जीडीपी वाढ आणि गुंतवणूकदारांचा सकारात्मक कल यामुळे दोन हजार तीसपर्यंत आर्थिक वाढीचा दर दोन आकडी असेल, असं कंपनीचा अहवाल म्हणतो. जागतिक पातळीवर अनिश्चिततेचं वातावरण असून भारताची वाटचाल दृढपणे होत राहील. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीची अठरा टक्के वाढ गेल्या पाच वर्षात झाली असून वाहन उद्योग, बांधकाम क्षेत्र आणि रसायन उद्योगाकडे गुंतवणुकीचा ओघ पुन्हा पुन्हा येत राहील, असा कंपनीचा अंदाज आहे. भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर पुढच्या आर्थिक वर्षात सात पूर्णांक एक दशांश टक्के राहील, असा अंदाज यापूर्वी मूडीज या पतमानांकन संस्थेनं प्रसिद्ध केला आहे. तर चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेची वाढ सहा पूर्णांक आठ दशांश टक्के दरानं होईल, असा S and P Global Ratings या संस्थेचा अंदाज आहे. ज्येष्ठ चित्रपट निर्माती मधुरा जसराज यांचं आज MUMBAI त वार्धक्याने निधन झालं. त्या शहाऐंशी वर्षांच्या होत्या. प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित जसराज यांच्या त्या पत्नी होत्या. चित्रपती व्ही शांताराम त्यांचे वडील होते. प्रसिद्ध गायक संगीतकार शारंगदेव पंडित त्यांचे पुत्र, तर गायिका दुर्गा जसराज या त्यांच्या कन्या आहेत. पंडित जसराज यांच्या जीवनकार्यावर आधारित संगीत मार्तंड पंडित जसराज या चित्रपटाची निर्मिती त्यांनी केली होती. दोन हजार दहामध्ये आई तुझा आशीर्वाद हा चित्रपट दिग्दर्शित करून त्यांनी सर्वात वयस्कर चित्रपट दिग्दर्शक होण्याचा विक्रम लिम्का बुकात नोंदवला होता. याखेरीज चित्रकला आणि शिल्पकलेतही त्यांनी भरीव योगदान दिलं. मधुरा जसराज यांचं पार्थिव MUMBAI त वर्सोवा इथल्या त्यांच्या निवासस्थानी ठेवण्यात आलं असून दुपारी साडेतीन वाजता अंत्ययात्रा सुरू होईल, असं कौटुंबिक सूत्रांनी सांगितलं. मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी विजयी सलामी दिली. पुरुष एकेरीत अग्रमानांकित किदंबी श्रीकांतने इस्रायलच्या दुबेवेंको दानिलचा एकवीस पंधरा, एकवीस चौदा असा पराभव करून दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. महिला दुहेरीत भारताच्या गायत्री गोपीचंद आणि ट्रिसा जॉली यांची जोडी उपउपांत्यपूर्व फेरीत पोहोचली आहे. पहिल्या फेरीत जपानच्या अकारी सातो आणि माया तागुची या जोडीचा त्यांनी पंधरा एकवीस, एकवीस सोळा, एकवीस चौदा असा पराभव केला. आता त्यांचा सामना उद्या तैवानच्या जोडीशी होणार आहे. मिथुन मंजुनाथ, समीर वर्मा, चिराग सेन आणि एस एस शंकर मुथुस्वामी यांचेही सामने आज होणार आहेत. महिला एकेरीत तान्या हेमंत, अनुपमा उपाध्याय, तस्नीम मीर, देविका सिहाग, ईशाराणी बारुआ भारताची बाजू लढवतील. मिश्र दुहेरीत भारतीय जोड्यांचे सामनेही आज होत आहेत.
सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली न्यायवृंदाने MUMBAI उच्च न्यायालयातल्या नऊ ज्येष्ठ वकिलांच्या नावाची शिफारस न्यायाधीशपदासाठी केली आहे. राजेश दातार, सचिन देशमुख, गौतम अखंड, महेंद्र नेर्लीकर, निवेदिता मेहता, प्रफुल्ल खुबाळकर, अश्विन भोबे, रोहित जोशी आणि अद्वैत सेठना यात यात यांचा त्यात समावेश आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मेक इन इंडिया उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण. सर्व देशवासियांसह विकसित आणि आत्मनिर्भर भारत बनवण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा निर्धार. जम्मू आणि काश्मीर विधानसभेच्या दुसऱ्या टप्प्यात सव्वीस मतदारसंघांसाठी शांततेत मतदान सुरू. गोल्डमन सॅक्सच्या अंदाजानुसार दोन हजार तीसपर्यंत सर्वात वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांमध्ये भारताचा समावेश. आणि मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारतीय खेळाडूंची विजयी सलामी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र.